मग त्यावेळेस आपल्याला जर पोलिसांनी हाणलं तर आपण पोलिसाला असं बोट सुद्धा नाही लावायचं. मंत्री धरू धरू हाणायचे, मंत्री मंत्र्याच्या पोर, आमदाराच्या पोर, ते धरू धरू हाणायचे. यांना यांना हाणायचे. पोलिसांना आपलं हाणलं का पोलिसाला माझा राम राम, आणि यांना धरायचं हाणायचा, यांना सोडायचं नाही. आणि जर त्यांनी आपल्याला आपली मुंबई म्हणून आपल्याला जगू दिलं की धमकी नाही, आपण जसं करतो तसं करीत असतो, मग बोललो तसं. आमची मुंबई आम्हाला येऊ दे, बसून दे, खाऊन दे, पिऊन दे, बघून दे ना, कंपन्या बघून दे, रेल्वे बघून दे, विमान कसं उडतं ते बघून दे, मंत्री कोणत्या गाद्यावर झोपतो ते बघून दे, कसा हागवतो ते आम्हाला बघू दे का नाही. आम्हाला तर घर नाही बघून द्यायचं मंत्र्याची कशा असते. तुम्ही कोणत्या ताटात खाता, आमच्यासारख्याच खाता काही वेगळं ताट असतं तुमचं, असं कसं आम्हाला बघू नाही का? तुम्ही चहा कोणत्या कपात पिता, बिगर दांड्याच्या चपात पिता का दांड्याच्या ह्याच्यात पिता, आम्हाला बघून दे ना, आम्हाला बघायची इच्छा आहे, बाकी काही नाही. मंत्रालय कसं असतं बा, मंत्र्याचे बंगले कसे असते, बिस्किटाच्या कंपन्या कशा, रेल्वे कशी पळती, उलटी पळती का सरळ पळती, विमान आत उठत आहे का खाली बसत आहे, आम्ही बघितलं पाहिजे. आमची मुंबई आम्ही बघू नाही का, मासे कसे धरते.